नमस्कार मित्रांनो, आपल्या कुटुंबामध्ये जे ज्येष्ठ मंडळी असती, जुनी जाणती मंडळी असती, आपण त्यांना ग्रामीण भागामध्ये म्हातारी माणसं म्हणतो. मग ते आपली आजी असेल, आजोबा असेल, आपल्या शेजापाजारी अशी काही ज्येष्ठ मंडळी असेल, अशा लोकांचा नेहमी मान सन्मान ठेवला पाहिजे, त्यांना आदर दिला पाहिजे आणि त्यांचा वेळप्रसंगी आपण सल्लाही घेतला पाहिजे. कारण त्यांचा जो अनुभव असतो, त्यांचं जेवढं वय असतं तेवढं उन्हाळा पावसाळा त्यांनी बघितलेला असतात, तेवढा अनुभव त्यांनी घेतलेला असतो. आणि त्या अनुभवाच्या जोरावर कुठल्याही अडचणीमधून, संकटामधून कसं बाहेर पडायचं, कुठल्या प्रसंगी काय करायचं, ह्याची ज्ञानाची शिदोरी त्या लोकांकडे असते. अशा लोकांचं ज्ञान घ्यायला कधीही संकोच करायचा नाही, कारण तेवढा अनुभव त्यांना असतो. आणि ह्याच अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एक म्हातारा माणूस आपला लेकीकडे गावाला निघाला आणि गावाकडे निघालेला असताना त्यानं ट्रेनमधून प्रवास करायला लागला, रेल्वेमधून प्रवास करायला लागला. रेल्वेमधून प्रवास करत असताना तो ज्या डब्यामध्ये बसला होता त्या डब्यामध्ये गर्दी नव्हती, एखादा दुसरा माणूस सोडला तर अख्खा डबा रिकामा होता. आणि मग तो प्रवास करत असताना पुढच्या गावामध्ये एक स्टेशन, तिथं रेल्वे थांबली. थांबल्यानंतर तिथे एक 5-7 पोरं त्या डब्यामध्ये चढली, जागा मोकळी दिसली त्याच्यामुळं बसली सगळी त्यामध्ये. आणि परत रेल्वे चालू झाली. रेल्वे चालू झाल्यानंतर ही पोरं टिंगलटवाळी दंगामस्ती यांची चालू होती. मित्रपरिवार होता 5-7 जण असल्यामुळं. आणि असंच असताना एक जणाला लहर आली, म्हणले आपण रेल्वेची साखळी ओढूया, बघूया रेल्वे थांबते का. त्यावेळी दुसरा म्हणला, अरे नको म्हणला, आपण जर साखळी ओढली तर या ठिकाणी लिहिलं आहे म्हणला 500 रुपये दंड आणि 6 महिने कारावास. तोपर्यंत तिसरा म्हणला, वडा म्हणला काय 500 रुपये दंड म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही म्हणला, बघूया आपल्याकडे किती पैसे आहेत. आणि मग सगळ्याकडले पैसे त्यांनी तपासायला चालू केलं. त्यावेळी त्यांच्याकडे 1200 रुपये निघाले. 2-200च्या 3 नोटा, 50च्या 2 नोटा आणि बाकी सगळ्या 100च्या, अशी एकूण मिळून रक्कम 1200 रुपये त्यांच्याकडे जमा झाली. म्हणजे आता काय हरकत नाही म्हणले, आपल्याकडे दंड जरी झाला तर दंड भरायपुरते पैसे आहेत म्हणले, त्याच्यामुळं साखळी ओढूया. आणि एका मुलानं साखळी ओढली. मग साखळी ओढल्यानंतर रेल्वे थांबली. थांबल्यानंतर ती लोकं, TC लोकं डब्यापर्यंत पोचूस तर एक चौथा मुलगा म्हणला, अरे म्हणला आपण आता साखळी ओढली म्हणला आपल्याला दंड भरायला लागणार. तोपर्यंत पाचवा म्हणला, नाही म्हणला आपण दंड भरायचा नाही म्हणला, आपण आता ह्या म्हाताऱ्याचं नाव घ्यायचं म्हणला की ह्यानंच साखळी ओढली म्हणून. त्यावेळी तो म्हातारा म्हणला, अरे बाबांनो मी म्हणला तुमचं काय वाईट केलं, मी काय तुम्हाला त्रास दिला, कुठलं नुकसान केलं, माझं नाव कशाला घेता म्हणला, मी काय केलंच नाही तर. नाही म्हणले आता तुला अडकव आहे म्हणले, ह्याच्यामध्ये आपलं पैसे घालवायला पण नको, मजा ती मजा झाली म्हणली, आणि ह्या म्हाताऱ्याला अडकू दे म्हणले. तोपर्यंत TC 2 पोलिसांना घेऊन तिथं पोहोचला. काय अडचण नाही, कशासाठी साखळी कोणी ओढली, काय केलं. त्यावेळी त्या मुलांनी सांगितले, हो या आजोबांनी साखळी ओढली म्हणली.
म्हाताऱ्याकडे बोट केलं तसं ते TC लोक आणि ते पोलीस लोक त्या म्हाताऱ्याकडे गेले. म्हणले, का आजोबा कशासाठी ह्या वयात तुम्हाला शोभतं का? म्हणले, साखळी कशासाठी ओढली तुम्ही? म्हणला, माझी मजबुरी होती, मला अडचण होती, त्याच्यामुळे साहेब मी साखळी ओढली. म्हणले, ते काय झालं, काय अडचण आहे तुझी? त्यावेळी त्यानं त्या पोरांकडे बोट केलं आणि सांगितलं, ही मुलं मगापासून माझी छेडछाड करतात म्हणला, मला त्रास देतात आणि माझ्याकडे 1200 रुपये होते ते ह्यांनी हिसकावून घेतले म्हणला. मग मला साखळी ओढण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, माझ्याकडे एक रुपयाही नाही म्हणला. मी पुढचा प्रवास कसा करणार, खायला पियाला माझी सोय कशी होणार म्हणला, मी अडचणीत आहे म्हणला आणि त्याच्यामुळं माझं 1200 रुपये मला परत पाहिजे म्हणून मी साखळी ओढली साहेब म्हणला. त्या पोलिसांनी बघितलं, म्हणजे थांबा यांची झाडाझडती घेतो, यांच्याकडे 1200 रुपये आहेत का बघू. आणि मग त्या मुलांची झाडाझडती घेतल्यानंतर ते 1200 रुपये त्यांच्याकडे मिळून आले आणि त्यामध्ये त्या म्हाताऱ्यानं सांगितल्याप्रमाणे 200च्या 3 नोटा, 50चे 2 नोटा आणि बाकी सगळ्या 100च्या नोटा सांगितल्याप्रमाणे निघाल्यामुळे त्या पोलिसांना विश्वास बसला की हे पैसे सगळे ह्या म्हाताऱ्याचे आहेत आणि ह्या पोरांनी आगाऊपणा करून ह्याच्याकडून चोरीच्या उद्देशाने ही रक्कम काढून घेतली. आणि मग ज्यावेळी पुढचं स्टेशन आलं त्यावेळी पुन्हा परत त्या मुलांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यावेळी ती मुलं त्यातून खाली उतरताना त्या म्हाताऱ्याकडून तिरकस नजरेनं बघत होती. त्यावेळी त्या म्हाताऱ्यानं त्याच्या दाढीवरून हात फिरवला आणि पांढऱ्या केसाला सांगितलं की ही दाढी काय उगाच पांढरी झालेली नाही म्हणला, तुम्हाला सांगत होतो म्हणला मी की बाबांनो असं करू नका, तरीही मला गोवण्याचा प्रयत्न तुम्ही केला आणि मग संकटात तुम्हीच आला. तर म्हाताऱ्या माणसाला जो अनुभव असतो त्या अनुभवाच्या जोरावर, जिद्दीवर, कसोटीवर तो खरा उतरत असतो. म्हणून कधीही अशा माणसांना आपण कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही. हे म्हाताऱ्या तुला काय कळतंय किंवा हे म्हातारे तुला काय समजतंय, असं बऱ्याच वेळा बोलून जातो आपण आपल्या आजी आजोबाला. पण मित्रांनो, त्या लोकांच्या अनुभवावर आपल्या आयुष्याची पुढची वाटचाल आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. त्याचा अनुभव घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये वापरू शकतो आणि आपलं जीवन सुखी करू शकतो. त्याच्यामुळे त्या लोकांचा मान ठेवा, सन्मान ठेवा, हीच ह्याच्यामधून आपल्याला बोध मिळतो. तर कथा कशी वाटली, गोष्ट कशी वाटली निश्चित कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.